श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुळस ही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि तुळशीचे उपाय सुद्धा जवळजवळ आपल्या सर्वांनाच माहीत आहेत. तुळशीचं महत्त्व सुद्धा माहीत आहे. पण तुळशीला ज्या मंजिरी लागतात त्या मंजिरींचे तुम्ही कधीही न ऐकलेले व अनुभव सिद्ध असे उपाय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुळशीच्या मंजिरी ज्या आहेत या मंजिरींचा जर आपण उपयोग केला विशिष्ट पद्धतीने तर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल, वास्तुदोषाचा त्रास, नकारात्मक प्रभाव तुमच्या आयुष्यावर पडत असेल तर तो दूर होऊ शकतो. घरातील नकारात्मकता दूर होऊ शकते. घरामध्ये सतत भांडणं, वादविवाद, कटकटी होत असतील तर तुमच्या घरामध्ये शांतता आणि एकोपा सुद्धा नांदू शकतो. त्याचबरोबर घरामध्ये आजारपण असेल किंवा धनप्राप्ती होत नसेल, पैसा येतो पण तो टिकत नसेल, पैसा टिकून राहावा, आपली तिजोरी, आपलं घर नेहमी पैशांनी भरलेलं राहावं, चहू बाजूने जो पैशाचा ओघ आहे, पैसा आकर्षित करण्याचं काम जे आहे ते या मंजिरी करू शकतात. आणि अतिशय साधे व सोपे असे हे उपाय आहेत. सर्वात अगोदर तुळस ही आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असायलाच हवी आणि ती असते सुद्धा. पण असे बरेच घर आहेत की त्यांच्या घरामध्ये तुळस ही राहत नाही, तुळस ही जगत नाही. तुळस लावली की ती वाळून जाते, मग ते एक वेळा, दोन वेळा, तीन वेळा लावतात पण तुळस ती जळून जाते. म्हणून ते लोक काय करतात की तुळसच आपल्या घरात लावत नाहीत. तर ही सर्वात मोठी चूक आहे. ज्या वेळेला तुम्ही तुळस तुमच्या घरामध्ये लावून सुद्धा ती जगत नाहीये, ती वाळून जाते, तुम्ही तिची व्यवस्थित काळजी घेताय तरी पण ती वाळून जाते, तर तुम्ही समजून जा की तुम्ही ज्या जागेमध्ये राहता, तुम्ही ज्या घरामध्ये राहता तिथे नकारात्मक नकारात्मकता आहे, तिथे निगेटिव्हिटी आहे किंवा त्या जागेमध्ये, त्या घरामध्ये दोष आहे. तर अशा वेळेला तुम्ही कंटिन्युटीमध्ये तुळस लावत राहा. समजा तुम्ही तुळस लावली आणि आठ दिवसांनी ती सुकली, परत तुम्ही त्याच दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी परत तुळस लावा, परत ती सुकली की परत तुम्ही तुळस लावा. रोज तुळशीची पूजा करा, पाणी वगैरे जल जे आहे ते अर्पण करा. या पद्धतीने जेवढा वेळ तुळस तुमची जळून जाईल तेवढा वेळा तुम्ही नवीन तुळस लावा. म्हणजे काय होईल, तुळस जळणे म्हणजे काय की त्या जागेतले सगळे जे दोष आहेत, जी नकारात्मकता आहे ती ती स्वतःवर घेते. किंवा बऱ्याच वेळेला बघा, बऱ्याच जणांना अशी भीती असते की कोणीतरी काहीतरी करतंय, माझ्यावर जळणारे खूप लोक आहेत, मग ते लोक जर काही करत असतील तर ती तुळस स्वतःवर घेते आणि अशा वेळेला सुद्धा तुळस तुमच्या घरामध्ये जगत नाही. तर जोपर्यंत सहा महिने, आठ महिने, वर्षभर जेव्हा जेव्हा तुमची तुळस जगेल, नवीन तुम्ही तुळस राहा लावत राहा. बघा हळूहळू तुमच्या घरातील निगेटिव्हिटी दूर होईल आणि एक दिवस असा येईल की तुमची तुळस जी आहे ती खूप बहारदार, ती खूप फुललेली असेल, म्हणजे ती जागा जी आहे ती पूर्णपणे सकारात्मकतेने भरपूर झालेली असेल आणि निगेटिव्हिटी जी आहे ती दूर झालेली असेल. तर हे एक अवश्य करू शकता. आणि दुसरं म्हणजे तुमची तुळस अगदी व्यवस्थित आहे, सगळं चांगलं आहे आणि अचानक ती सुकली, म्हणजे काय रात्रीतून तुम्ही बघितलं आणि सकाळी तुळस सुकली तर आपण असं समजू शकतो काहीतरी एखादं संकट असेल, दुःख असेल ते आपल्यावर येणार होतं, ते तुळशीने स्वतःवर घेतलं. अशा वेळेला सुद्धा ती तुळस विसर्जन करायची आणि नवीन परत तुळस जी आहे ती आपल्याला लावायची आहे. आता जी तुळस जळालेली आहे किंवा सुकली आहे तर त्या तुळशीचा उपाय काय करायचा, त्याचा उपयोग कसा करायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने त्या तुळशीचा वापर करू शकता. वाळलेली तुळस कधीही ती उपटायची नाही आणि ती टाकून द्यायची नाही, त्याची कसं त्याचं विसर्जन करायचं हे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आता सर्वात पहिला उपाय तो म्हणजे काय करायचं, गंगाजल हे आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतंच आणि तुमच्याकडे गंगाजल नसेल तर तुमच्याकडे एखाद्या पवित्र नदीचं वगैरे पाणी असेल तर ते सुद्धा चालेल आणि तेही नसेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे पूजा साहित्याचं दुकान आहे तिथे तुम्हाला छोटीशी गंगाजलची बॉटल मिळून जाते, तर ती गंगाजलची बॉटल आणायची, एका वाटीमध्ये कशामध्ये तरी ते गंगाजल टाकायचं आणि त्यामध्ये ज्या मंजिरी आहेत, तुळशीला आलेल्या ज्या मंजुळा असतात, ज्या मंजिरी आहेत त्या मंजिरी आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. जे आपण गंगाजल घेतलेलं आहे त्यामध्ये हे टाकायचं. समजा तुम्ही गुरुवारी किंवा बुधवारी किंवा कोणत्याही दिवशी त्या पाण्यामध्ये भिजवून ठेवल्या तर हे जे पाणी आहे शुक्रवारच्या दिवशी, आठवड्यातल्या कोणत्याही दिवशी तुम्ही भिजवून ठेवू शकता. आदल्या दिवशी तुम्ही भिजवलं तरी चालेल किंवा कोणत्याही दिवशी, पण शुक्रवारी काय करायचं किंवा आठवड्यातून दोन दिवस तुम्ही गुरुवार शुक्रवार किंवा तुम्ही मंगळवार शुक्रवार असंही करू शकता. आठवड्यातून दोनदा हे मंजिरी भिजवून ठेवलेलं जे पाणी आहे ते आपल्याला आपल्या पूर्ण घरामध्ये स्प्रिंकल करायचं आहे, म्हणजे शिंपडायचं आहे अगदी सगळ्या घरामध्ये. याने काय होईल की जी काही निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, जागेमध्ये काही दोष असतील, घरामध्ये सतत आजारपण, भांडणं, कोणी काही केलेलं असेल तर या सगळ्या गोष्टींचा जो प्रभाव आहे तो हळूहळू तुम्हाला कमी होताना बघायला मिळेल. त्यामुळे अतिशय साधा सोपा हा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा. आठवड्यातून कमीत कमी दोन वेळा कंटिन्युटीमध्ये, आता किती दिवस करावा असं विचारू नका, तुम्हाला म्हणजे हळूहळू फरक दिसतच राहील. तुम्हाला जोपर्यंत वाटत नाही की मुळासकट माझा हा प्रॉब्लेम दूर झाला नाही तोपर्यंत तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. फक्त सुतक असेल आणि पिरियड्स असेल तर त्याच्यामध्ये हा जो उपाय आहे तो करू नका. दुसरा उपाय म्हणजे एक लाल कपडा घ्यायचा. तो जर रेशीम कपडा असेल तर खूप छान आहे, पण रेशीम नसेल तर अगदी लाल कपडा, ब्लाऊज पीसचा लाल कपडा असतो ना, जो आपण पूजा वगैरे करण्यासाठी आपण अंथरत असतो चौरंगावर किंवा पाटावरती, त्या पद्धतीने लाल कपड्याचा अगदी छोटासा एक तुकडा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपल्याला लाल कपड्याचा तुकडा घेतला, त्याच्यामध्ये ज्या मंजिरी आहेत त्या मंजिरी थोड्याशा ठेवायच्या आणि लाल दोऱ्यानेच ते बांधून घ्यायचं किंवा त्या लाल कपड्यानेच ती गाठ बांधून घ्यायची आहे शुक्रवारच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी. आणि हे सकाळच्या वेळेत करायचं, जेव्हा आपण देवपूजा वगैरे करतो तर त्या वेळेमध्ये करायचं. मंजिरी त्याच्यामध्ये बांधल्या, गाठ बांधली तर देवघरासमोर बसायचं, तुम्हाला जर येत असेल तर श्री सुक्तम कमीत कमी अकरा वेळा म्हणायचं किंवा महालक्ष्मी अष्टकम कमीत कमी अकरा वेळा म्हणायचं. हे दोन्हीही येत नसेल तर माता लक्ष्मीचा जो कोणता मंत्र तुम्हाला येत असेल, सर्वात सोपा मंत्र म्हणजे श्रीम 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 किंवा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हे म्हणायचं. आणि ही जी पोटली आहे मंजिरी ठेवलेली लाल कपड्यामध्ये बांधलेली ही जी पोटली आहे, जिथे कुठे तुम्ही पैसा ठेवता म्हणजे तुमची तिजोरी, एकंदरीत तुम्ही तुमच्या घरामध्ये एखादा डब्बा असेल, कपाट असेल, कुठेतरी सोनं ठेवलंय, काही पैसे ठेवलेत, तर अशा ठिकाणी हे जे आहे पुरचुंडी आपल्याला तिथे ठेवायची आहे माता लक्ष्मीचं वास्तव्य म्हणून. आणि हा उपाय करत असताना आपल्या मनामध्ये इंटेन्शन असायला हवं, नाही तर तुम्ही फक्त सांगितलं म्हणून करताय आणि तुमच्या मनामध्ये हा सर्व उपाय करत असताना कोणतेही दुसरेच विचार, इंटेन्शन नसेल, मी कशासाठी करत आहे, काय करत आहे, तर हा उपाय तुमच्यासाठी काम करणार नाही. उपाय करताना माता लक्ष्मीला सांगायचं की मी कशासाठी करते, का करते, माझ्या घरामध्ये पैसा येत नाही किंवा आला तर तो टिकत नाही, मग माझ्या घरामध्ये पैसा येऊ द्या, चहू बाजूने धनप्राप्तीचे मार्ग खुले होऊ द्या आणि जो पैसा येतोय तो स्थिर राहावा, टिकून राहावा, यासाठी मी हा उपाय करत आहे आणि माता लक्ष्मी तुमची माझ्यावर कृपा होऊ द्या, तुमचा आशीर्वाद म्हणून मी हे माझ्या तिजोरीमध्ये ठेवत आहे आणि हे तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. या पद्धतीने जर आपण तिथे ते ठेवलं तर धनाचा जो प्रभाव आहे तो वाढताना आणि धन स्थिर राहताना चार पैसे मागे पडतील, पैशाला पैसा लागताना तुम्हाला बघायला मिळेल. त्यानंतरचा या ज्या मंजिरी आहेत त्याचा पुढचा उपाय म्हणजे नवरा बायकोचे भांडणं होत असतील, वादविवाद होत असतील, नवरा बायकोमध्ये प्रेम नसेल, दुरावा निर्माण झालेला असेल, तर अशा वेळेला तुम्हाला काय करायचं आहे, ह्या ज्या मंजिरी आहेत त्या मंजिरी आपल्याला दुधामध्ये भिजवायच्या आहेत. थोडंसं दूध घ्यायचं वाटीमध्ये, तांब्यामध्ये दूध घ्यायचं, त्याच्यामध्ये या मंजिरी भिजवायच्या आणि हे जे दुधामध्ये भिजवलेल्या मंजिरी हे आहेत ह्या भगवान शिवशंकरांना म्हणजे शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत मनोकामना बोलून. आता शिवपूजेमध्ये आणि गणेश पूजेमध्ये तुळशीपत्र हे वर्ज्य आहे. तुळशीचं पान हे शिवपूजेमध्ये किंवा शिवपरिवार जो आहे त्यांच्या पूजेमध्ये वापरलं जात नाही. पण या तुळशीच्या ज्या मंजिरी आहेत त्या आपण शिवलिंगावरती अर्पण करू शकतो. या पद्धतीने नवरा बायकोंच्या जर वादविवाद वगैरे होत असतील तर दुधामध्ये ते भिजवायचं आणि हे आपण मनोकामना बोलून शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. तुम्ही सोमवारी करू शकता किंवा कोणत्याही दिवशी करू शकता. कंटिन्युटीमध्ये तुम्ही समजा सोमवारी केलं तर सोमवार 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 या पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही या ज्या मंजिरी आहेत या मंजिरी बाळकृष्णाला किंवा भगवान श्री हरी श्री विष्णूंना मनोकामना बोलून तुम्ही संकल्प करून या ज्या आहेत कमीत कमी त्रेचाळीस दिवस कंटिन्युटीमध्ये एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी सुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर ज्या आहेत या मंजिरी ज्या आहेत आपल्या प्रत्येकाच्या घरात जे छोटे बाळकृष्ण असतात बघा, किंवा सत्यनारायण भगवानांचा फोटो असतो, हे तर प्रत्येकाच्या घरी असतंच असतं. तर यांना प्रत्येक गुरुवार गुरुवार सुद्धा तुम्ही हे जे आहे तुळशीपत्र मंजिरी जे आहे त्या आपण अर्पण करू शकतो. त्याचबरोबर आपण नुसत्या मंजिरी घेतल्या आणि त्या शिवलिंगावरती मनोकामना बोलून अर्पण केल्या तरीही चालतील. तर या पद्धतीने हे मंजिरींचे छोटे छोटे असे काही उपाय होते. तर यापैकी जी कोणती आपल्याला समस्या असेल किंवा कोणता उपाय तुम्हाला वाटलं की नाही हा जो उपाय आहे हा माझ्यासाठी आहे, तर तो उपाय नित्य नियमाने आपण नक्कीच करू शकतो आणि त्याचे लाभ जे आहेत ते आपल्याला मिळू शकतील. पण यातील कोणताच उपाय हा आपल्याला सुतक असेल आणि पिरियड्स असेल तर त्यामध्ये करायचा नाहीये, कारण तुळशी मातेला आपण हरिप्रिया मानतो. तुळशी माता ही पवित्र आहे, तुळशी मातेचं विशिष्ट असं एक महत्व आहे, त्यामुळे पिरियड्समध्ये किंवा सुतकमध्ये आपण तुळशी मातेला स्पर्श करू शकत नाही. श्री स्वामी समर्थ.